सर्वत्र जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या सन्मानार्थ विविध कार्यक्रम आयोजित केले. त्याबरोबरच गावोगावी महिला ग्रामसभा आयोजित करून महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील विळवंडी या ठिकाणी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेमध्ये महिलांनी दारूबंदी याविषयी चर्चा केली. संबंधित ग्रामसेवकांनी महिलांनी तक्रार केलेल्या त्या दारू विक्रेत्याला ग्रामपंचायतमध्ये बोलवण्याची सूचना केली. विशेष म्हणजे त्या दारू विक्रेत्याला बोलवण्यासाठी ग्रामसेवकांनी महिलांनाच पाठवले. महिला त्या दारू विक्रेत्याकडे गेल्या असता दारू विक्रेत्याने संताप व्यक्त करत अर्वाच्य भाषेत महिलांना शिवीगाळ केली. त्याबरोबरच महिलांशी अश्लील वर्तन करत त्यांना जीवे मारण्याची देखील धमकी दिली. ननाशी या ठिकाणी एका व्यक्तीचे मुंडके छाटून ते मुंडके हातात घेऊन पोलीस चौकीपर्यंत नेल्याची घटना नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी घडली होती. तोच प्रकार मी तुम्हा महिलांसोबत करेल आणि एकेकीचे मुंडके छाटून ते हातात घेऊन गावभर फिरेल अशी धमकी देखील दिली. या दारू विक्रेत्याकडून ही दिली जात असल्याचं या विरोधामध्ये महिलांनी संताप व्यक्त केला. याबाबत दिंडोरी पोलीस स्टेशनला या दारू विक्रेत्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून दारू विक्रेत्याला कठोर शासन करून महिलांना सुरक्षा द्यावी अशी मागणी होत आहे. याबाबत दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी दखल घेतली असून संबंधित दारू विक्रेत्यावर आवश्यक ती कायदेशीर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं आहे. यावेळी उषा ढकळे, चंद्रभागा महाले, यशोदा गावित, कलाबाई ढकळे, सीताबाई खोटे, लताबाई खोटे, तुळसा वाघमारे, कुसुम वाघेरे, चंद्रभागा बागल, पार्वताबाई भुसारे, सुमित्रा ढकळे यांसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
माझं नाव पार्वताबाई भुसारे, विळवंडी गाव. आमच्या गावात आज महिला दिन होता. महिला दिन असताना आम्ही दारूबंदीचा थोडा विषय घेतला. विषय घेतल्यावर गरम गरम सेवकने असं सांगितलं का म्हणून बोलवा केलं. बोलवा केलं तर तो आला नाही आहे. बोलवायला गेला एक शिपाई तर तो आला नाही. मग महिला गेल्या. महिला गेल्यानंतर तो काही एकदम हा बोलू लागला, एकदम म्हणजे असा घाणघाण बोलू लागला. असं करायचंय तुम्हाला, तसं करायचंय, असा घाणघाण तो बोलायला लागला. घाणघाण बोलायला लागला. बायांनी एकदम चौरा केला. चौरा केल्यानंतर बायांना काय बोलायला, कोणी माझं काही करू शकत नाही, मी नानाशी सारखं मुंडकं घेऊन फिरेल, असा बोलत होता तो आम्हाला. मग आम्ही परत विचार केला, आम्ही इकडे पोलीस स्टेशन
चंद्रभागाबाई दादा महाले, राहणार विळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी या दारूबंदीमुळं बोलतो, कारण आमच्या गावात दारू एवढं कमीत कमी महिना झाला आहे, तिथून दारू बंद होत नाही. हं? आज ग्रामपंचायतीमध्ये आम्ही याच्यामध्ये आम्ही बायांचे सगळे गट होते ना, तेवढ्या समोर आम्ही तेवढ्या बाया आल्या, महिला मंडळ, त्यांच्यासमोर आम्ही विषय मांडला.
मग त्यांनी आम्हाला काय सांगितलं का तो इथं बोलवून घ्या. तो इथं बोलवून घेतल्यानंतर त्याला परत तो तिथं नव्हता, मग परत त्याला बोलवायला गेलो. तो बोलवायला गेल्यावर तो गाडीमध्ये आम्हाला काय म्हणायला लागला का जा इथंच बाया बोलवून आणा. मग आम्ही सांगितलं तू आमच्या देवळात मंदिरामध्येच या या. तर तो काय म्हणे, नाही तिकडं आम्ही देवळासमोर नाही येते, तुम्ही डायरेक्ट माझ्या गाडीजवळ या. मग आम्ही सगळ्या महिला मंडळ गाडीजवळ गेलो. तो तिथंही बायांना धमक्या देत होता. मग तिथून परत तो म्हणे, तोच म्हणायला लागला का तुम्ही देवळासमोर चला. मग परत बायांनी देवळासमोर आल्या. देवळासमोर आल्यानंतर तो काय म्हणे का मी पाणी पिऊन आलो. पाणी प्यायला घरी गेला, आम्ही त्याची वाट बघतो तर तो येतच नाही. मग परत बाया उठल्या, त्याच्या घरी गेल्या. त्यांनी लगेच कडी कुलूप लावून तो लगेच घरामध्ये थांबला. आता बाया गेल्यानंतर बाया काय बोलते त्यांनी कडी कुलूप लावल्यावर, त्याच्यामुळं इतका घरामधूनच इतका घाण घाण शिया द्यायचा, तर ते बायांना एवढ्या बायांना सुद्धा ऐकवत नव्हता, एवढा घाण शिया देतो. मग तू का करताना घाण आम्हाला शिया देतो बुवा असं, हं?
का खून करू राहिला आमचा?
आणि तो का बरं एवढा आमचं ज्याला जे बाई येते त्याला धमकवतो, जी बाई बोलते तिला धमकवतो, मग याच्यात काय एवढा दम आहे, हं? तो जर आम्हाला सांगतो का तुम्हाला आमक इथं मारेन तिथं मारेन, तू कशाबद्दल मारू राहिलाय, हं?
त्याची केस द्यायला आलो तर केसही म्हणतोय तुम्ही एक बाई उभी राहा, एवढ्या बाया आल्या तर एकच बाई कस काय उभी राहणार आहे म्हणजे ते सांगतील तुम्हाला काय केलं, ते पण असे म्हणतील का तुम्हाला काय केलं, हं?
राहणार आहे.
आज महिला दिन आहे.
महिला दिन आहे आज, हं? तर ते म्हणतात का बुवा तुम्ही एकच बाई तयार करा, एवढ्या बाया आल्यात एकच बाई तयार करून प्रत्येक बाईला शिवीगाळी करेल आहे त्यांनी, दरवाजा लावून छेडछाड करून परत केस आहे ना ननाशी सारखा म्हणे आम्ही तुमचा खून
ननाशी
माना कापून
करणार आहे,
एवढी धमकी देऊ राहिली,
मुंडे हातात धरून हिंडत.
माना कापून आणि म्हणे मुंड्या अशा हातात धरून गावात फिरत.
एवढ्या पोत त्याची.
शिवगाळी करतोय तो, शिव्या देतोय.
त्याचं नाव नाही मला येत, मी काय.
गाडी खाली चुरीला असं कुठं सापडल्या तर मारून टाकील. माझे गाडीमध्ये हत्यारं राहतो, मी बाहेर फिरत राहतो, कुठे पण सापडून मी मारील.
माझे नाव सीताबाई तिरमत गोठे. आम्ही राहतो येवंडी पाडेवा. बायांचं मीटिंग झाल्यानंतर आम्ही गेलो गावामध्ये. तो गावा धंद्यावाला पंडित पंडित डगळे, त्याला आम्ही गेलो बोलवाया, तर आम्हाला दादागिरी करायला लागला. तो म्हणे आम्हाला तुम्हाला नशिबाने तुम्हाला तुमचा मुंडगे घेऊन मी गावामध्ये फिरलो, ते खुपसून टाकेल. मी गाडी पुढं आल्या तरी मी गाडीना उडवून देईल तुम्हाला.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, दिंडोरी.